लोकसभा निवडणुकीच्या काळात राज्यातलं वातावरण आरोप प्रत्यारोपांनी तापलं होतं. निवडणूक, मतदानाची टक्केवारी यावरून हे आरोप प्रत्यारोप आपल्याला पाहायला मिळाले. राज्यातले काही मतदारसंघ तर संपूर्ण निवडणुकीच्या काळामध्ये चर्चेत राहिले. त्यात सर्वात वरच्या स्थानी राहिला बारामती मतदारसंघ. बारामती आणि पवार कुटुंब यामुळे ही चर्चा होत राहिली. पहिल्यांदाच पवार कुटुंबातले दोन सदस्य एकमेकांच्या विरोधात आपल्याला उभे ठाकलेले पाहायला मिळाले. आत्ताची लोकसभा अठरावी. याआधी ज्या सतरा निवडणुका झाल्या त्यामध्ये बारामतीचा जर विचार केला तर मतदान नेमकं कसं झालं होतं ही आकडेवारी जर आपण बघितली तर ती अत्यंत इंटरेस्टिंग आहे. म्हणजे एकोणीसशे सत्तावन्न पासून ते आत्ताच्या दोन हजार चोवीस किंवा दोन हजार एकोणीस पर्यंत जी निवडणूक झाली त्यातलं मतदान कसं होतं, ती टक्केवारी कशी होती, सर्वात जास्त कोणत्या वर्षी आणि सर्वात कमी कोणत्या वर्षी मतदान झालं त्याची आकडेवारी ही रंजक आहे. टाइम्सनंही यावरती एक रिपोर्ट केलेला आहे, त्यावरच आधारित आम्ही हा व्हिडिओ तयार केला आहे. बारामती मतदारसंघ आणि आतापर्यंतच्या निवडणुकीतलं मतदान म्हणजेच जो विजयी उमेदवार झाला त्याला मिळालेली टक्केवारी याचा सविस्तर आढावा या व्हिडिओमध्ये घ्यायचा आहे. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि सोबतच BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. लोकसभेच्या आतापर्यंत सतरा निवडणुका झाल्या आणि दोन हजार चोवीस ची ही अठरावी. या अठरा निवडणुकांमध्ये एक विक्रम कायम राहिलाय. तो विक्रम काय आहे आणि कोणाच्या नावावरती आहे हे माहिती आहे का तुम्हाला? हा विक्रम मतदानाच्या टक्केवारीचा आहे आणि तो sharad Pawar यांच्या नावावर आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad Pawar यांना एकोणीसशे एक्क्याण्णवच्या पोटनिवडणुकीमध्ये अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठ्याहत्तर टक्के मताधिक्य मिळालं होतं. हे मताधिक्य अद्यापही कोणत्याही उमेदवाराला मोडता आलेलं नाहीये. या निवडणुकीनंतर झालेल्या प्रत्येक निवडणुकीतल्या विजयी उमेदवाराची मतांची टक्केवारी पाहिली तर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीतला हा जो उच्चांक आहे तो या पुढे देखील अबाधित राहील असंच दिसतंय. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादीची स्थापना झाली. त्याआधी हा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. एकोणीसशे बावन्न साली लोकसभेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या होत्या, मात्र त्यावेळी हा मतदारसंघ अस्तित्वात नव्हता.
एकोणीसशे सत्तावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकांपासून हा मतदारसंघ अस्तित्वात आला. एकोणीसशे सत्तावन्न पासून ते एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत पोट निवडणुकीसह एकूण दहा निवडणुका या ठिकाणी झाल्या. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या सार्वत्रिक निवडणुकीत या ठिकाणाहून आताचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली होती. ही अजित पवारांची एकमेव लोकसभा निवडणूक होती. यात त्यांनी भाजपच्या उमेदवार प्रतिभा लोखंडे यांचा पंच्याहत्तर पूर्णांक तीन टक्के मतं मिळवून पराभव केला होता. मात्र नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात ज्येष्ठ नेते sharad pawar यांची संरक्षण मंत्री म्हणून नियुक्ती झाली. त्यामुळे ajit pawar यांनी त्यावेळी राजीनामा दिला. साहजिकच या जागेवरती पोटनिवडणूक झाली. याच निवडणुकीत एक विक्रम रचला गेला जो अजूनही कोणी मोडू शकलेलं नाहीये. sharad pawar यांनी पाच लाख सत्तर हजार पाचशे पाच वैध मतांपैकी एकूण पाच लाख सहा हजार तीनशे तेरा मतं मिळवली होती. एकूण मतांच्या अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठ्याहत्तर टक्के मतं sharad pawar यांनी या निवडणुकीमध्ये मिळवली. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या अठ्ठेचाळीस उमेदवारांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यामध्ये baramati lok sabha मतदारसंघामधून ajit pawar यांनी पंच्याहत्तर पूर्णांक तीन टक्के मतं मिळवली. तर त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये sharad pawar यांनी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के मतं मिळवली. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये पवार चुलत्या पुतण्या यांनी केलेला हा विक्रम उच्चांकी होता. त्यावेळच्या एकाही काँग्रेसच्या उमेदवाराला एवढी मतं मिळालेली नव्हती. अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के, पंच्याहत्तर पूर्णांक तीन टक्के हा उच्चांक तर होताच, मात्र याच मतदारसंघात अठ्ठावीस पूर्णांक शहात्तर टक्के इतका नीचांक देखील नोंदवला गेलेला आहे आणि तो नोंदवला गेलाय दोन हजार चौदा साली. इथून सुप्रिया सुळे रिंगणात होत्या, तर त्यांना टक्कर देण्यासाठी समोर होते महादेव जानकर. भाजपा पुरस्कृत जानकरांनी सुळेंना चांगली लढत दिली, इतकी की इथली मतांची टक्केवारी सर्वात कमी नोंदवण्यात आली. Baramati Loksabha मतदारसंघाच्या इतिहासात कोणत्याही विजयी उमेदवाराला मिळालेली ही सर्वात कमी मतं आहेत. पण त्याच्या पुढच्याच निवडणुकीत म्हणजेच दोन हजार एकोणीसला हा बॅकलॉग सुप्रिया सुळे यांनी भरून काढला. त्यांना मतं मिळाली बावन्न पूर्णांक त्रेपन्न टक्के.
सर्वात जास्त आणि सर्वात कमी मतांची टक्केवारी तर आपण पाहिली. आता एकोणीसशे सत्तावन्न पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत विजयी उमेदवारांना किती टक्के मतं घेतली त्याची आकडेवारी बघूयात. ग्राफिक्स बघा. बारामतीतल्या विजयी उमेदवारांची मतांची टक्केवारी आणि वर्ष या स्वरूपात ती बघूयात. केशवराव जेधे बेचाळीस पूर्णांक नऊ टक्के एकोणीसशे सत्तावन्न साली. त्यानंतर गुलाबराव जेधे चोपन्न पूर्णांक सहा टक्के एकोणीसशे बासष्ट साली. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट साली तुळशीदास जाधव बासष्ट पूर्णांक तीन टक्के. एकोणीसशे एकाहत्तर सालचं बघा, रघुनाथ खाडीलकर एकाहत्तर पूर्णांक एकोणसाठ टक्के. एकोणीसशे सत्याहत्तर साली संभाजीराव काकडे चोपन्न पूर्णांक नऊ टक्के. एकोणीसशे ऐंशी साली शंकरराव पाटील सत्तेचाळीस पूर्णांक सहा टक्के. त्यानंतर पुढे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बघा sharad pawar साठ पूर्णांक सहा टक्के. एकोणीसशे एकोणनव्वद साली शंकरराव पाटील अठ्ठावन्न पूर्णांक चार टक्के. ajit pawar एकोणीसशे एक्क्याण्णव साली पंच्याहत्तर पूर्णांक तीन टक्के. त्यानंतर याच ठिकाणी एकोणीसशे एक्क्याण्णव साली पोटनिवडणूक झाली, त्यामध्ये सर्वाधिक टक्केवारी होती अठ्ठ्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के. पुढे एकोणीसशे शहाण्णव sharad pawar सत्तावन्न पूर्णांक तेवीस टक्के. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव Sharad Pawar च पासष्ट पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के. एकोणीसशे नव्याण्णव पुन्हा एकदा sharad pawar सत्तावन्न पूर्णांक एकोणऐंशी टक्के. दोन हजार चार पुन्हा एकदा sharad pawar अठ्ठेचाळीस पूर्णांक चौसष्ट टक्के. दोन हजार नऊ सुप्रिया सुळे तीस पूर्णांक एकसष्ट टक्के. दोन हजार चौदा सुप्रिया सुळे नीचांकी मतांची टक्केवारी होती अठ्ठावीस पूर्णांक शहात्तर टक्के. दोन हजार एकोणीस सुप्रिया सुळे बावन्न पूर्णांक त्रेपन्न टक्के. Baramati Loksabha मतदारसंघातली या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती बघितली ती सर्वात उच्चांकी मतांची टक्केवारी आणि सर्वात नीचांकी मतांची टक्केवारी बघितली. आता हाच जो विक्रम आहे उच्चांकाचा, ते कोण मोडतं हे येत्या काळामध्ये समजणार आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.